Star Marathi daily news.
Rana Pratap प्रतिष्ठानच्या वतीने आंबेगाव तालुक्यातील विविध अंगणवाड्यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी राणा प्रताप प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या राणा प्रताप प्रतिष्ठान आंबेगाव तालुका यांच्या वतीने पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आंबेगाव तालुक्यातील मंचर गावातील सतरा अंगणवाड्यांना आणि महात्मा गांधी प्राथमिक शाळा मंचर यांना खाऊ वाटप करण्यात आले. तसेच पळसटिका येथील अनाथ आश्रम आणि पारधी वस्तीवर जाऊन देखील खाऊ वाटप करण्यात आले. राणा प्रताप प्रतिष्ठान गेल्या आठ वर्षांपासून पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, आश्रमशाळा या ठिकाणी खाऊ वाटपाचे काम करत असून मंचर शहर आणि परिसरात सापडणाऱ्या बेवारस मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचे कामही ही संघटना करत आहे. पुढील काळात अनेक गरजू लोकांची मदत करणार असल्याचे प्रतिष्ठानचे कार्यकर्ते संग्राम सावंत, महेश माशेरे, विशाल मोरडे, सागर सोमवंशी, सुजय धरम, रवींद्र इंगोले, संतोष माशेरे, अनिकेत एळवंडे, संदीप सावंत, तुषार बाणखेले यांनी सांगितले. तसेच पुढील काळामध्ये तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम राबवून विविध विषयांवर जनजागृतीचे काम करणार असल्याचे प्रतिष्ठानच्या वतीने सांगण्यात आले. स्टार मराठी डेली न्यूज संपादक सचिन वायाळ, मंचर, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.